अष्टविनायक प्रथम स्थान असलेल्या मोरगावच्या श्री मयुरेश्वर मंदिरामध्ये सध्या भाद्रपद यात्रा उत्सव सुरू आहे. दुपारी मुख्य विश्वस्त मंदारदेव महाराज यांच्या हस्ते श्रींची मानाची पूजा संपन्न झाली. गेले तीन दिवस ही यात्रा इथं सुरू आहे. या यात्रेचा आजचा चौथा दिवस होता. गणेश जयंतीनिमित्त राज्यभरातून लाखो गणेश भक्तांनी श्रींचं दर्शन घेतलं. पहाटेपासून दर्शनाची रांग दूरपर्यंत लागली होती. चिंचवड येथील श्रीमान मोरया गोसावी यांच्या पालखी सोहळ्याचं रात्री मोरगाव इथं आगमन झालं. यावेळी मोठ्या जल्लोषामध्ये पालखीचं ग्रामस्थांनी स्वागत केलं. यात्रेच्या चौथ्या दिवशी मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम परंपरेनुसार सुरू आहेत. दुपारी श्रींची मुख्य आणि मानाची महापूजा चिंचवड देवस्थान ट्रस्टचे मुख्य विश्वस्त माननीय मांदारदेव महाराज यांच्या हस्ते संपन्न झाली. यात्रेच्या निमित्तानं चिंचवड देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप तसंच ॲडव्होकेट देवराज डहाळे, माजी विश्वस्त विश्राम देव यांनी यावेळी भेट दिली. प्रतिनिधी Manohar Taware, N T V news Marathi, Morgaon, Baramati.